आणि ते?
ते पण इथेच असतात ना.
अच्छा, इथेच असतात. काय करतात ते?
ते बिझनेसमॅन आहे.
शॉप आहे तुमचं. रेडी? तळ्यात. गेला बिचारी. अका बॅलन्स गेला तर त्यांचं मोबाईलचं दुकान आहे, ते म्हणे बॅलन्स गेला. जी हा, पधारो म्हारो देस. रेडी? मळ्यात, तळ्यात. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चल, रेडी? तळ्यात. हल्ले की आउट दे. मळ्यात, मळ्यात. तर त्या गेल्या. सरका इकडे वहिनी. जन्म के साथी है हम साथ.
साथ है.
14 झाले, 7 आणि 7. रेडी? तळ्यात. का प्रॅक्टिस वगैरे करून आलेत का तुम्ही, असं मला वाटेल. नाही ना? का नवरा बायको?
नाही, नाही.
नाहीत करत प्रॅक्टिस. तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. इथनं रस्ता आहे जायला. जा, आपलं पार्लर सांभाळायचं सोडून काय उगाच. हा. उखाणा किती मोठा घेतला तो. रेडी? मळ्यात. हा. तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात. तळ्यात. तळ्यात. या. गेल्या, गेल्या, हो गेल्या. रेडी? हा. एकदा ट्राय करून आता सगळ्या जणी जिंकल्या. सत्कार घ्यायचा आपल्याला. हा वहिनी.
हा, जा.
कुठं? पुढे जाऊ मी का भंगारवाले पुढे जायला? एवढं बिचारे पुढे जावं म्हणत तुम्ही. हा, रेडी वहिनी? जी. मळ्यात, तळ्यात. एवढं टेन्शन नका घेऊ. तुम्ही काय करता?
हाऊसवाईफ.
आणि ते?
ते शेती.
शेती करता. बरं आहे ना सगळं? जर समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर काय करणार? घरी नेणार हे तर म्हणा.
हो, घरी.
रेडी? तळ्यात. या. या. आता वहिनी फिरून इथं चालू की आता तुम्ही कुठं जाता? एक काम करा, प्रदक्षिणाच घ्या तुम्ही. कुठून आलात?
औरंगाबाद.
संभाजीनगर.
संभाजीनगर.
खास कार्यक्रमासाठी. किती दूर आहे इथनं ते? किती दूर आहे? किती लांब आहे?
माझी मैत्रीण इथं राहते, मी कधीच नाही आले.
फक्त आज फक्त कार्यक्रमाला आले.
फर्स्ट टाइम आले.
बाई, डॉक्टर, यांना गोळ्या बिळ्या द्या बरं, जाताना काय लागलं. एवढं लांब आले म्हटलं काय? ते निळ फुले सारखं कशाला धरले? बरं, मी तुमच्याकडे बघत नाही. रेडी? मळ्यात.
रेडी? हा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. कोण कोण गेलं? गेलेलं पाठव सोन्या. वहिनी, तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर?
काय भेटणार आहे?
काय भेटणार आहे? गाडी आहे, टू व्हीलर.
माझ्या भावाला देईन. तीन आहेत.
गाड्या. ते काय करतात?
ड्रायव्हर आहेत.
वा वा, ड्रायव्हरला जीव थोडा. ओ वहिनी, इकडे या. बोललेच नाही, इकडे या. काय नाही, टाटा म्हणायचं होतं, बाय. बिचारी हो, ये इकडे, आपण पट्टीत आणून कार्यक्रम करू तुमचा. बरं, हा, तुमचं कसं झालं?
Arrange marriage.
भांडणं?
दुसरी बायको आहे मी.
अच्छा. मग लव्ह मॅरेज असेल की मग?
नाही.
आणि पहिली वाली कुठे आहे?
माहेरात.
हा, ती माहेरी आहे. आणि मग दुसरी, तुम्ही दुसरेवाले आहेत. प्रगती?
एकच मुलगा आहे.
प्रगती, प्रगती किती आहे?
सर, भरपूर प्रगती आहे, पण मुलगा एकच आहे. प्रगती सांगितली तर सगळं.
बाई, लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज आहे. बरं आहे ना सगळं? साहेबांचं प्रेम आहे का? नाही? मग ते काय झाडाला लागलं होतं काय? अरे काय करावं देवा. रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात, मळ्यात. रेडी? मळ्यात. नमस्कार. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. काय गेले? हा, रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. कबड्डी, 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 कबड्डी. हा, रेडी? मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.